चला, या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच जी आहे त्याच्या अंतर्गत संगणकावरचे टेस्ट पेपर्स तुमच्यासाठी आणतो आहे. टेस्ट क्रमांक तीन या ठिकाणी आहे. प्रश्न पहिला आहे, या कंटेनरमध्ये कम्प्युटर सिस्टीमसाठी बरेच विद्युत घटक असतात. बघा, कम्प्युटर सिस्टीमसाठीचे विद्युत घटक, त्याला काय म्हणतो आम्ही? Chip, carrier, system unit, system board, Unicode. एक नंबरचा प्रश्न आहे. कम्प्युटर सिस्टीमसाठी बरेचसे विद्युत घटक ज्याच्यात असतात त्याला एक संज्ञा आहे, ती म्हणजे सिस्टीम युनिट. सिस्टीम युनिटमध्ये अनेक विद्युत घटक असतात. सर्वात प्रसिद्ध मोबाईल डिव्हाइस हे आहे कोणतं? All in one, smartphone, desktop, ultrabook, mobile device. मला वाटतं सोपा प्रश्न आहे. स्मार्टफोन हा मोबाईल डिव्हाइस आहे. मेन बोर्ड किंवा मदरबोर्ड याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? सोपे प्रश्न आहे, पण मला वाटतं या पद्धतीचे प्रश्न येतील तुम्हाला. काय आहे आपल्यासमोर दहा प्रश्न असणार आहे. दहा मधले पाच सहा तर सगळ्यांनाच जमणार आहे. ते वरचे जे चार पाच प्रश्न आहेत, तीन प्रश्न आहेत, ते कोणाला जमतात त्याच्यावर त्यांचा स्कोर पुढे जातो. Computer, mobile system, word processor, system board. बघा, मेन बोर्ड किंवा मदरबोर्ड याला दुसरा कोणता शब्द आहे? याला सिस्टीम बोर्ड असंही म्हटलं जातं. बत्तीस बीट वर्ड कम्प्युटर एका वेळी किती बाईट वापरू शकतात? एक, चार, आठ, सोळा. बत्तीस बीट वर्ड कम्प्युटर एका वेळी किती बाईट वापरू शकतात? एका वेळी चार बाईट वापरू शकतात. वैयक्तिक कम्प्युटर सिस्टीम मध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, ज्याला आपण सीपीयू म्हणतो आहे, हे सामान्यतः कशावर असते, म्हणजे कशावर फिट केलेलं असतं? जे पर्सनल संगणक आहे त्याच्यामध्ये जे सीपीयू असतो तो बस, चिप, मॉड्यूल, रॅम, बघा तो चिपवर फिट केलेला असतो, चिपवर असतो, हे लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय. या प्रकारची मेमरी मोठ्या प्रोग्राम्सला विविध भागामध्ये विभागते आणि दुय्यम स्टोरेज डिव्हाइसवरील भाग संचयित करते. बघा, मोठे प्रोग्राम्स आहेत त्यांना विविध भागामध्ये विभागणारी, दुय्यम स्टोरेज डिव्हाइसवरील भाग संचयित करणारी ती जी मेमरी असते तिला आम्ही थेट memory, expanded memory, RAM, virtual memory काय म्हणतो? सहा नंबरचा प्रश्न आहे. मोठ्या प्रोग्राम्सला विविध भागामध्ये विभागणारी, दुय्यम स्टोरेज डिव्हाइसवरचा भाग संचयित करणारी या मेमरीला आम्ही व्हर्च्युअल मेमरी असं म्हणतो. पुढे एन आय सी म्हणूनही ओळखलं जाणारं हे अडॅप्टर कार्ड कम्प्युटरला जोडण्यासाठी वापरलं जातं. बघा, N I C adapter card आहे जे कम्प्युटरला जोडण्यासाठी वापरलं जातं. A I A expansion graphics network. सात नंबरचा प्रश्न आहे. एन आय सी म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं.
हे अडॅप्टर कार्ड आहे, कम्प्युटरला जोडण्यासाठी वापरलं जातं, त्याला आम्ही नेटवर्क असं म्हणतो आहे. सीपीयूचे हे भाग आहे जे एकमेकांना जोडण्यासाठी एक मार्ग प्रदान करतात, एक रूट पुरवतात. कशाला म्हणतो आम्ही? रूट पुरवणारे, मार्ग प्रदान करणारे. बघा, बस, केबल, वायर्ड, वायरलेस. आठ नंबरचा प्रश्न आहे. मार्ग, रूट तो ठरवणारा जे असतं ना ते बस असतं, बस. बघा, इलेक्ट्रॉनिक कीबोर्ड सारख्या वाद्य उपकरणांना साऊंड कार्डशी जोडणारं विशेष पोर्ट, त्याला आम्ही काय म्हणतो? कीबोर्ड आहे, वाद्य उपकरण आहे, साऊंड कार्डशी जोडले जात आहेत, त्यासाठी जी पोर्ट आहे त्याला आम्ही इसाटा म्हणणार, एम आय डी आय म्हणणार, एच डी एम आय म्हणणार, थंडरबोल्ट म्हणणार. बघा, प्रत्येकाला एक अर्थ आहे, प्रत्येकाचे फुल फॉर्म मी तुम्हाला शिकवलेले आहे. तुम्हाला हे सगळं पाहिजे असेल तर abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी डिजिटल बोर्डवर मी ते सगळे लेक्चर घेतलेले आहेत. सध्या थोडंसं मी बाहेर आहे, त्यामुळे तुम्हाला या पद्धतीचे लेक्चर घेत आहे एक एक दोन दिवसासाठी. तर तुम्हाला डिजिटल बोर्डवर जे लेक्चर घेतलेले आहेत ते बघायचे आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करायचा आहे. बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतोय. बघा, तुमच्यासमोर ऑप्शन आहे आणि ऑप्शन बघून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. इसाटा म्हणणार, H D M I म्हणणार, साऊंड कार्ड, साऊंड कार्ड बस एवढं लक्षात ठेवा, M I D I, M I D I, sound कार्डशी जोडणारं विशेष पोर्ट. कम्प्युटर केवळ याच प्रकारचे सिग्नल्स ओळखू शकतात. बघा, मानवी आवाज जो आहे तो वेगळे सिग्नल तयार करतो, मात्र कम्प्युटर जो ओळखतो तो वेगळ्या पद्धतीचे सिग्नल ओळखतो. कोणत्या प्रकारचे सिग्नल कम्प्युटर ओळखतो, मग ते सिग्नलचं रूपांतरण करावं लागतं. अॅनालॉग, डिजिटल, बस, जास्तीत जास्त. तुम्हाला ब आणि ड तर तुम्ही कट करणार आहात, अ की क. बघा, मानवी आवाज जो तयार करतो ना तो सिग्नल अॅनालॉग असतो, कम्प्युटर जो ओळखतो का तो डिजिटल सिग्नल असतो. म्हणजे अॅनालॉगचं रूपांतर हे डिजिटल मध्ये करावं लागतं, तरच ते त्या ठिकाणी कम्प्युटरला ओळखता येतं. पुढे जातोय, बहुतेक कीबोर्ड्स या नावाने ओळखल्या जाणाऱ्या कीचा वापर करतात. बघा, कोणत्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या कीचा वापर बहुतेक कीबोर्ड्स करतात? Alpha, Daisy, Optkey, Q W E R T Y. अकरा नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे त्या कीबोर्ड्सला त्या नावाने ओळखलं जातं. ते जर तुम्ही ती पहिली लाईन बघितली ना, ते तुम्हाला हे दिसेल Q W E R T Y, या पद्धतीचा तो कीबोर्ड असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, मॉनिटरवर प्रदर्शित पॉइंटरला नियंत्रित करतं ते डिव्हाइस कोणतं? बघा, पॉइंटरला नियंत्रित करणारा, जे आपण आपल्या समोर जी स्क्रीन दिसत असते ज्याला आम्ही मॉनिटर म्हणतो आहे, त्याला नियंत्रित करणारा डिव्हाइस, त्याला कार्ड क्वाड म्हणतात, प्रिंटर म्हणतात, माऊस म्हणतात, स्कॅनर म्हणतात. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या पॉइंटरला नियंत्रित कोण करतं? आमच्या हातामध्ये जो माऊस आहे ना तो माऊस नियंत्रित करतोय. स्क्रीनचा प्रकार ज्याला एकापेक्षा अधिक बोटांनी टच केले जाऊ शकते आणि आपल्या बोटांना स्ट्रेच करून त्याला झूम इन आणि झूम आउट केले जाऊ शकते. बघा स्क्रीनचा प्रकार ज्याला टच करू शकतो आम्ही, त्याला झूम इन करू शकतो, त्याला झूम आउट करू शकतो, त्याला आम्ही काय म्हणतोय? Digital multitouch dynamic O L E D. तेरा नंबरचा प्रश्न आहे. त्याला मल्टी टच स्क्रीन असं म्हटलं जातं. काय? मल्टी टच स्क्रीन असं म्हटलं जातं. फ्लॅट बेड आणि डॉक्युमेंट्स हे टिंबटिंबचे प्रकार आहेत. हेडसेट्स, मॉनिटर्स, मॅक्झिकोड, स्कॅनर्स. बघा चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फ्लॅट बेड आणि डॉक्युमेंट्स हे कशाचे प्रकार आहेत? Flat bed, scanner, document, scanner, स्कॅनरचे प्रकार आहेत. बँकाद्वारे चेक आणि डिपॉझिट स्लिपच्या तळाशी त्या असामान्य संख्या स्वयंचलितपणे वाचण्यासाठी वापरलेले टिंबटिंब असते. बघा चेक आणि डिपॉझिट स्लिपच्या तळाशी काय वापरलेलं असतं? एम I C जार म्हटलं आहे, ओ एम आर म्हटलं आहे, M I C G R असं म्हणावं लागेल ते, F D I C, U P C. बँकेचा चेक बघितला ना तर त्याला खाली ना M I C I R असं असतं ते, एम I C I, इथे आय पाहिजे, I R, त्याला मायकर म्हणतो आम्ही, मायकर. बघा ते जे आहे ते स्वयंचलितपणे वाचण्यासाठी मायकर. सर्वाधिक प्रमाणात वापरलेलं ऑडिओ इनपुट डिव्हाइस सर्वाधिक प्रमाणात वापरले जातं. Audio input, mouse, V R, microphone, R F I D. सोळा नंबरचा प्रश्न आहे. सर्वात जास्त वापरलं जाणार, त्याला आम्ही मायक्रोफोन म्हणतोय. मायक्रोफोनच्या माध्यमातून इनपुट दिले जातात आणि स्पीकरच्या माध्यमातून, स्पीकर हे आउटपुट डिव्हाइस. रंग प्रदर्शित करण्याची क्षमता दर्शवणारी मॉनिटरची वैशिष्ट्ये. बघा रंग प्रदर्शित करता आहे, aspect ratio ratio contrast contrast ratio, dot pitch, resolution rate. सतरा नंबरचा प्रश्न आहे. रंग प्रदर्शित करण्याची क्षमता त्याला काय म्हणतो आम्ही, म्हणजे किती रंगबेरंगी दिसू शकतं, किती उठावदारपणे त्या ठिकाणी तो जो मॉनिटर आहे तो दिसतो आहे, त्याला कोणता रेशो म्हणणार आम्ही, तर त्याला आम्ही कॉन्ट्रास्ट रेशो असं म्हणणार.
Mobile devices electronic media store आणि डिस्प्ले प्रदर्शित करण्यात सक्षम असतं ते डिव्हाइस कोणतं? बघा, इलेक्ट्रॉनिक मीडिया स्टोअर आणि डिस्प्ले हे प्रदर्शित करण्यामध्ये सक्षम असणार mobile device, e book readers, lasers, H D T V, white board. बघा, अठरा नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही ई बुक रीडर्स असं म्हणतो आहे. पुढे, या प्रकारचा अनुभव तयार करण्यासाठी व्हर्च्युअल रियालिटी प्रयत्नशील आहे. बघा, virtual reality, electronic, L C D, immersive, liquid crystal. Virtual reality कोणत्या प्रकारचा अनुभव देते आहे? बघा, कोणत्या प्रकारचा अनुभव तयार करते आहे? एल सी डी अनुभव तयार करण्यासाठी व्हर्च्युअल रियालिटी प्रयत्नशील आहे. लोक वापरत असलेल्या गोष्टीशी संबंधित मानवी घटकांचा अभ्यास जो असतो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, लोक वापरत असलेल्या गोष्टीशी संबंधित मानवी घटकांचा जो अभ्यास असतो त्याला काय म्हटलं जातं? Ergonomics, R F I D, R S I, U A V. त्याला शब्द कोणता आहे? बघा, या ठिकाणी काय म्हटलंय? लोक वापरत असलेल्या गोष्टीशी संबंधित मानवी घटकांचा अभ्यास, त्याला एर्गोनॉमिक्स असा शब्द आहे. काय? एर्गोनॉमिक्स. इंटरेस्टिंग आहे संगणक हा विषय. मुख्यसेविका टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आहे. abhyas katta ॲपवर जाऊनही तुम्ही टेस्ट पेपर आणि नोट्स घेऊ शकतात. तुम्हाला पूर्ण बॅच आहे, फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे. तांत्रिकच्या बॅचमध्ये फक्त तांत्रिकचे घटक भेटतील ना, icds act असेल, स्कीम असेल, पोषण अभियान, संगणक, आणि फुल बॅचमध्ये सगळंच भेटेल. मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं. abhyas katta ऍप्लिकेशनवरती आहे. ऍप डाउनलोड करा, डेमो लेक्चर्स बघा आणि नक्कीच आपला अभ्यास योग्य दिशेने सुरू करा. थांबतो आहे, धन्यवाद.